शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज नागपूर म्हणजेच विदर्भाच्या दौऱ्यावर असताना शिंदे गटाला दिलाय मोठा झटका. शिंदे गटाचे अनेक बडे नेते ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश केला. एकनाथ शिंदे यांना दिलाय तगडा झटका. त्यासोबत भाजपाचे सुद्धा अनेक हे बडे पदाधिकारी ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून ठाकरेंच्या सेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे यांचा आज नागपूर दौरा सुरू झाला. त्यांच्यासोबत संजय राऊत तसेच भास्करराव जाधव विदर्भाचे संपर्क प्रमुख यांच्या मार्गदर्शनाने शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मिलिंद देशमुख, उपजिल्हाप्रमुख पवन शर्मा, जिल्हा विदर्भाचे त्यांचे संपर्क प्रमुख भूषणवार तसेच तालुका प्रमुख संदीप शर्मा यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी सांगितले की शिंदे गटाची शिवसेना ही डुप्लिकेट शिवसेना आहे आणि ओरिजिनल शिवसेना ही ठाकरेंचीच आहे. त्यामुळे आम्ही माफी मागून पुन्हा पक्षात आलो व पुढील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंचा भगवा झेंडा महाराष्ट्रात फडकवण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्नाची पराकाष्ठा काढणार असं सांगितलं. यावेळी कार्यकर्त्यांनी सुद्धा ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर शिंदेंना हा बसलेला धक्का, पुढे असे अनेक धक्के त्यांना बसतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.